आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मारहाण केलेल्या नातेवाईकांवर शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल करावा व कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावे या मागणीसाठी गोरक्षनाथ पुंजा हरी सुरळे यांचे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू. प्रतिनिधी अमोल भांबरकर, Active Marathi News, Ahmednagar.
मी गोरक्षनाथ पुंजा सुरळे, राहणार सावळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझी सावळे हद्दीमध्ये भूसंपादनामध्ये जमीन गेलेली आहे 2 वर्षापूर्वी रुंदीकरणामध्ये आणि त्या भूसंपादनाची रक्कम बी कोर्टात जमा झालेली आहे आणि माझे नातेवाईकांनी आधी अचानक वाद घातल्यामुळे ती रक्कम कोर्टात गेली. माझे नातेवाईक मला कोर्टात जाण्यास मजाव करीत आहे. मला मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न बी केलेला आहे 18/1/2022 रोजी आणि मी रिसर जखमी अवस्थेमध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदार मारुती गंभीरे आणि पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्याकडे गेलो, तर त्यांनी मला सांगितलं की ही कंप्लेंट घेऊ शकत नाही, हे तुमचा कौटुंबिक वाद आहे. त्याच्यानंतर मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज घेऊन घरी आलो आणि त्यानंतर मला वारंवार माझे नातेवाईक त्रास देऊ राहिले का पैसे वाटून घे, खाते फुटलेले नाही आहे, माझ्याकडं फेरफार बी आहे खाते फुटल्याचा. आणि त्याच्यानंतर मी रिसर 22 फेब्रुवारी 22ला मी अर्ज केला पोलीस स्टेशनला का मला त्याच्यात न्याय द्यावा व आरोपीवर गुन्हे दाखल करावे. पण पोलीस गुलाबराव पाटलांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. अनेक कामगार संघटना आणि राजकीय संघटनेही बी पत्रव्यवहार केला.
DYSP Satav साहेबांसंग. सातव साहेबांनी बी तसा शेरा मारला, आदेश दिला का यांचे गुन्हा दाखल करून घ्यावा, तर तरीही गुलाबराव पाटलांनी गुन्हा दाखल केलेला नाही आहे. आणि प्रांतसाहेब गोविंद शिंदे हे उपविभागीय अधिकारी शिर्डी आणि भूसंपादनाचं त्यांचं प्रकरण ते सगळं त्यांच्याकडं होतं. माझ्याकडं वाटपचा फेरफार आहे. माझ्या चुलत्यांची, माझ्या वडिलांची यांची लेखी जबाब आहे तहसीलसमोर, तर आम्ही वाटप करून घेत आहे. सबल पुरावे असताना गोविंद शिंदे हे प्रांत होण्याच्या आधी नांदगाव तहसील होते आणि आमच्या चुलत्यांची वेळी राजेंद्र लक्ष्मण जगताप हे शिवसेना तालुका अध्यक्ष होते, यांची घनिष्ठ मित्रसंबंध होते आणि गोविंद शिंदेंनी मित्र आणि आर्थिक फायद्यासाठी माझ्या कोणत्याही पुराव्याचा विचार न करता त्यांच्या हरकती कायम ठेवून सगळी रक्कम न्यायालयात वर्ग केली आणि ही जाणून बुजून केलेलं आहे. जर माझा फेर पडलेला आहे, माझ्या घराचे उतारे माझ्या नावावर आहे, वडिलांच्या नावावर आहे आणि यांची लेखी जबाबी आहे. एवढे सबल पुरावे असताना गोविंद शिंदे यांनी दोस्तीसाठी आणि आर्थिक फायद्यासाठी माझ्यावर अन्याय केलेला आहे.
आता मागणी काय तुमची?
माझी मागणी आता संबंधित नातेवाईकांवर आणि हे संबंधित अधिकारी आहे यांच्या चौकशी होऊन गुन्हे दाखल व्हावे आणि नातेवाईकांवर गुन्हे दाखल होऊन मला पोलीस संरक्षण, माझ्या कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे का जेणेकरून मी न्यायालयात माझे हक्काचे पैसे मिळवण्यासाठी जाईल. कारण माझे नातेवाईक जे राजेंद्र लक्ष्मण जगताप आहे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे का तू कोर्टात गेला तर तुला गाडी खाली घालून मारेन. आमच्या नांदगावचे गाडीवाल्याला 20,000 रुपये जर दिले तर ते तुला गाडी खाली घालून मारून निघून जातील, आमचं काही वाकडं होणार नाही. त्याच्यामुळं मी विना संरक्षणचं कोर्टात आणि घरी माझं जगणंसुद्धा मुश्किल केलेलं आहे. त्याच्यामुळं मला संरक्षण पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजे.
ओके.
CM सगळ्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास माळी आणि सुरेश देशमुख मी यांना कॉल केला तर मला मदत करा. यांनी मला सांगितलं का तुम्ही अशी मदत होऊ शकत नाही, आमचा काय फायदा आहे त्यात. मग त्यांनी गुंठे घेतलेले आहे सुरेश देशमुख यांनी, तर त्या गुंठ्याची रक्कम देणे आहे मला, तर तुम्ही मला मदत करा पैशाची. मग मी त्यांना म्हणलो तर तुम्ही मला बी मदत करा, गुन्हे दाखल करा त्यांच्या आरोपीवर. तर त्यांनी मला बोलवून घेतलं, माझा मोबाईल हातात घेऊन मला 10 लाखाची मागणी केलेली आहे. माझ्याकडे अशी रेकॉर्डिंग बी आहे तर त्यांनी माझ्या पैशाची मागणी केलेली आहे. त्याच्यामुळं संबंधित आरोपींवर मी पैसे न दिल्यामुळे संबंधित आरोपीवर गुन्हे दाखल झालेले नाही.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.